तर नमस्कार मित्रांनो, या आवडीबरोबरच झाली कलकराई ट्रेकची सुरुवात. तर मी गेलो होतो कलकराई ट्रेकला. तर जंगलामधून अशीच वाट काढत काढत पुढे जात होतो आणि थोडंसंच उजवीकडे होत होता एक मस्त असा सूर्योदय. आणि मग काय, घेतला हातात कॅमेरा आणि निघालो पुढे. आणि तेवढ्यात लक्षात आलं, अरे अजून तर जंगल पार करायचं आहे. आणि या पोरांची लाईन बघून शाळाच आठवली, पण तेवढ्यात सूर्याने पानाच्या मागून डोकावून बघितलं. चालता चालता कळकराय सुळका आणि ढाकफोर्ट दिसला आणि जरा जीवात जीव आला. पोरं सेफ्टी इक्विपमेंट्स घालण्यात व्यस्त होतीच की तेवढ्यात या साहेबांनी डबा झाडावर घेऊन जाऊन त्याचा चाटून पुसूनच फडशा पाडला. जरा दुर्बीण लावून बघितलं तर क्लाइम्बिंगचा सेटअप लावायचा चाललेला. मग एक एक जण वर चढायला लागला आणि तेवढ्यात माझी वेळ आली आणि मी आपला इथं बसलेलो नाचत. वर गेलोय आणि बघतोय तर काय, ढाकचा प्रचंड असा किल्ला दिसला. तेवढ्यात खालना आवाज आला, व्हिडिओ आहे व्हिडिओ. मग काय, आपलं नाचणं लगेच चालू झालं. वरनं हे असलं काहीतरी दिसत होतं, तेच बघून म्हणलं आता खाली गेलं पाहिजे.